भरेवाडीत पाळीव श्वानावर बिबट्याचा हल्ला, घटना सीसीटीव्हीत कैद. बिबट्याच्या वास्तव्यामुळे भीतीचे वातावरण. काळगाव भरेवाडी येथील भरवस्तीत काल दिनांक सोळा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास बिबट्याने घरातील श्वानावर हल्ला करून घेऊन गेल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की अनिल मारुती लोटळे हे भरेवाडी भटकी नवीन वसाहत येथे वास्तव्यास आहेत. त्यांच्या घराच्या कंपाऊंडमध्ये बिबट्याने घुसून श्वानावर हल्ला करून घेऊन गेला. सकाळी घरामध्ये काम करत असताना श्वान नसल्याचे लोटळे कुटुंबियांना दिसून आले. त्यावेळी त्यांनी इतरत्र शोधाशोध केली, परंतु श्वान कुठेच आढळला नाही. आजूबाजूच्या रहिवाशांनी सांगितले की पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास श्वान भुंकल्याचा आवाज आला होता. त्यानंतर अनिल लोटळे यांना शंका आली म्हणून त्यांनी घरामध्ये बसवलेले सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले. त्यामध्ये पहाटेच्या सुमारास बिबट्या श्वानाला घेऊन गेल्याचे दिसून आले. दरम्यान ही बाब वन विभागाचे अधिकारी सुतार नथुराम व मुबारक मुल्ला यांना सांगितल्यानंतर त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. मात्र या प्रकारामुळे लोकांच्यामध्ये घबराट उडाली आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप मानेसह प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, काळगाव.